आजचा भव्य दिवस मैदान संपन्न झाला. रामलिंग केसरी भव्य दिवस मैदानातील 13 गट झाले आदतचे आणि ओपनचे 13 गट झाले. 26 गट पाहिले, त्यातले आदतचे 4 सेमी आणि ओपनचे 3 सेमी असे 7 सेमी झाले.
7 सेमी.
त्यातल्या 7 गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. 4 गाड्या त्यातल्या आदतच्या फायनलसाठी पात्र आणि ओपनच्या 3. या ठिकाणी 7 गाड्यांनी या ठिकाणी फायनल झाला आणि त्या फायनलचा या ठिकाणी निकाल घोषित केला जातोय. सुंदर असा रामलिंग केसरी मैदानातील 7व्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 1 करून धावे गाडी आहाद मस्जिद पठाण या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. आहाद मस्जिद पठाण यांचा सर्जा आणि पिस्टनची गाडी त्याच्या भव्य दिवस रामलिंग केसरी मैदानातील 7 नंबरचे मान करत 6व्या क्रमांकाचा मान पटकवला. 6व्या क्रमांकासाठी मान पटकवला. तास क्रमांक 3 वरून धावे गाडी आई काळूबाई प्रसन्न अथर्व किशोर देशमुख यांची रायफल या गाडीचा 6वा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. अथर्व किशोर देशमुख यांचा रायफल व हिंद केसरी पतंग त्याच्या भव्य दिव्याच्या मैदानातील 6 नंबरचे मान करत 5व्या क्रमांकाचा मान पटकला. तास क्रमांक 7 वरून धावे गाडी श्री माऊली प्रसन्न भाऊ जिजाबा हातगाव तांडेश्वर प्रसन्न या गाडीचा 5व्या क्रमांकाला. सुंदर अशी गाडी फायनलसाठी आजच्या भव्य दिव्य रामलिंग केसरी मैदानातील 5व्या क्रमांकासाठी पात्र झाली. भव्य दिव्याचे मैदान रामलिंग केसरी या मैदानातील 4 नंबरचा मान पटकला. चौथा क्रमांकाचा मान पटकला आई जगदंबादेवी प्रसन्न सोमा मोहा यांचा आदत किंग बजरंग या गाडीचा आजच्या भव्य दिव्याच्या मैदानातील 4 नंबर पटकला. सुंदर अशी गाडी पळाली. बीडकरांचा 4x4 Sarja आणि त्याच्या जोडीला पळाला आदत किंग बजरंग त्याच्या भव्य दिव्याच्या मैदानातील 4 नंबरचे मान करत. सुंदर असं रामलिंग केसरी मैदानातील 3 नंबरचा मान पटकला. तास क्रमांक 4 वरून धावे गाडी नारायणगड प्रसन्न आसना रामेश्वर बालगाणे बीड या गाडीचा तृतीय क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. शंभू आणि बादलची गाडी आजच्या भव्य दिव्य रामलिंग केसरी मैदानातील 3 नंबरचे मान करत. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून झाली गाडी श्री माई प्रसन्न बापूजी जाल हातगाव व तांडेश्वर प्रसन्न तालखेड या गाडीचा द्वितीय क्रमांकाला. ते आजच्या भव्य दिव्य रामलिंग केसरी मैदानातील 2 नंबरचा मान करत आणि आजच्या भव्य दिव्याच्या मैदानातील 1 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 6 वरून धावे गाडी ओम साई प्रसन्न त्रिशा सचिन दिगले प्रियांका बाबा चव्हाण छत्रपती संभाजीनगर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली राणा आणि लक्षाची, त्याच्या भगवतीवर रामलिंग केसरी एक नंबरचे मान करत.
नंबरला गाडी पात्र केली ऋषी ड्रायव्हर खेरडावाडी यांना चिंचवडगावकरांकडून
आजच्या मैदानातील एक नंबरसाठी गाडी पात्र केली राणा आणि लक्षाची, ऋषी ड्रायव्हर खेरडावाडी.
5000चं बक्षीस.
सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र केली, एक नंबर साठी पात्र केली. त्याबद्दल चिंचवड गावकरांकडून 5000 रुपयाचा इनाम आहे. ड्रायव्हर आपल्या बक्षीस मालकाकडे घेऊन जायचं आहे.